संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्या विरोधात मोर्चा. डॉक्टर आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीचा मोर्चा. बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप. अबू आझमींच्या वारीवरील वक्तव्यावरून घमासान. नरेश म्हस्के, गायकवाड यांचा आझमी यांच्यावर निशाणा, तर वडेट्टीवार यांचीही भाजपावर टीका. भास्कर जाधवांचा उदय सामंत यांच्यावर निशाणा. जिल्ह्यामध्ये एकतरी कंपनी आणली का, जाधवांचा सवाल. वर्षावर आज त्रिभाषा संदर्भात महत्वाची बैठक. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. हिंदी भाषेविरोधात भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. विद्यार्थ्यांकडून करून घेतली शाळेची साफसफाई. शिक्षण मंत्र्यांच्या दौऱ्याआधी विद्यार्थ्यांना जुंपलं. बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील प्रकार. आजीला नातवानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये फेकलं. त्वचेचा कॅन्सर असल्यानं कचऱ्यामध्ये फेकलं. MUMBAI च्या आरेमधील धक्कादायक प्रकार समोर. शिक्षक पित्याच्या मारहाणीमध्ये सतरा वर्षीय मुलीचा मृत्यू. सराव परीक्षेमध्ये कमी गुण मिळाल्यानं केलेली मारहाण. सांगलीच्या आटपाडीमधील धक्कादायक घटना.